नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज 2024च्या महाराष्ट्र लोकसभेच्या निकालाबाबत बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. 2024ची महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक यशस्वीपणे संपन्न होऊन या निवडणुकीमध्ये महायुती ही जवळजवळ 232 जागा मिळून प्रचंड बहुमताने विजयी झाली. त्याबद्दल महायुतीचे प्रमुख देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे, तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा, तसेच महायुतीचे समस्त कार्यकर्ते यांना धन्यवाद. तसेच विरोधी म्हणून आलेले महाविकास आघाडीचे काँग्रेस, शिवसेना उद्धव गट आणि त्यांचे समर्थक शरदचंद्र पवार यांचे, तसेच समस्त त्यांच्या कार्यकर्त्यांचे, तसेच वंचित बहुजन आघाडी त्यांचे प्रकाश आंबेडकर, त्यांचे समस्त कार्यकर्ते, तसेच महाराष्ट्र निर्माण सेनेचे कार्यकर्ते आणि बच्चू कडू आणि त्यांची मंडळी, सर्व पक्ष यांना सर्वांना धन्यवाद. कारण लोकशाहीचा उत्सव सार्वजनिक शांतता आणि सुव्यवस्थेमध्ये आपण पार पाडला आणि लोकांनी सुनामीसह महायुतीला विजयी करून एक आश्चर्याचा सुखद धक्का दिलेला आहे. आणि महाराष्ट्रामध्ये लोकशाही जिवंत आहे. महाराष्ट्रामध्ये जातीपातीचं राजकारण या ठिकाणी खेळलं जाणार नाही, अशा प्रकारात संदेश या ठिकाणी दिलेला आहे. महायुती आणि महाविकास आघाडी याच्यामध्ये सरळ लढत होती आणि 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं महाआघाडीला 30 जागा मिळालेल्या होत्या, त्या अनुषंगानं 156 जागा या महाविकास आघाडीला मिळणं आवश्यक आहे, आवश्यक होतं. आणि असं असताना भारतीय जनता पार्टीच्या युतीनं एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांनी लाडली बहीण योजना, शेतकऱ्यांसाठी विविध सवलती याचा पाऊस पडला आणि त्यामुळं जनता जनता त्यामुळे भुलून जनतेने महाविकास आघाडीला विजयी, महाविकास आघाडीचा दारुण पराभव करून त्यांना विरोधी पक्ष देखील येणार नाही याची दक्षता घेतल्याबद्दल एक वेगळा चित्र महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेला आहे. ही लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर विरोधी पक्ष अस्तित्वात राहणं आवश्यक आहे. परंतु या पद्धतीनं जर निवडणुका झाल्या तर लोकशाही अस्तित्वात राहील काय प्रश्न आहे. असो, काही असो, पण निवडणूक झाली, निवडणूक यशस्वीपणे महायुती ही विजयी झाली. वंचित बहुजन आघाडी आणि इतर सर्व आंबेडकरीवादी लोकांनी संघटित होऊन प्रकाश आंबेडकरांच्या साथीला राहिलेल्या आहेत. त्याच्याबद्दल मागासवर्गीय समाज, आंबेडकरी समाज यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. दोन महाआघाड्या ज्या धनाढ्य पक्षाच्या होत्या आणि त्या धनाढ्य पक्षाच्या आघाडीमध्ये वंचितसारखे घटक हे देखील सहभाग होऊन एक वेगळं चित्र या ठिकाणी निर्माण झालं. परंतु या निवडणुकीमध्ये पैशाचा बेसुमार झालेला जो उपयोग आहे तो सर्वसामान्य नागरिकांना धक्का देणारा आहे. यावर शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या प्रेरणेनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना निर्माण केली आणि घटनेच्या अनुषंगाने गेली 75 वर्षापर्यंत कारभार चाललेला आहे. याला आता भारतीय जनता पार्टीने वेगळा आयाम दिलेला आहे आणि भांडवलशाही लोकशाही ही पूर्णपणे राबवायची देशामध्ये आणि गरीब जनता जी आहे त्याच्यासाठी ज्या काही सवलती आहे त्या देताना आखडता भूमिका घ्यायची, अशी काही जी लोकशाहीची विटंबना, लोकशाहीचं भांडवलीकरण जे केलेलं आहे त्याला मान्यता जनतेनेच दिलेला आहे. याचा अर्थ जनतेला अजून कळलेला नाही लोकशाही म्हणजे काय. पण जनता या ठिकाणी प्रचंड पैशाला बोलली. 1500-1500 रुपये जे काही लाडली योजनेच्या माध्यमातून दिले गेले, तसेच करोडो रुपयाची उलाढाल, म्हणजे मतास 1,1000 रुपये देण्याची जी तयारी आहे, कोट्यावधी रुपये या ठिकाणी भांडवलदारांनी ओतले आणि भांडवलशाही लोकशाही महाराष्ट्रामध्ये ही प्रबल झाल्याचे दिसून आलेलं आहे. असं असलं तरी शिवसेना उद्धव सेनेने 20 जागा ज्या मिळवलेल्या आहेत आणि आपलं अस्तित्व निर्माण केलेलं आहे. आता जबाबदारी उद्धव ठाकरेंची आहे की त्यांनी विरोधी पक्ष नेते म्हणून भूमिका बजवावी, जेणेकरून महायुतीने जे जे काही आश्वासन दिलेले आहे ते आश्वासनाची ती पूर्तता करतात का, ते नसल तर त्यांच्या विरोधात काही आवाज उठवणं आणि जनतेला वेळोवेळी जागृत करणं हे गरजेचं आहे. लोकशाही टिकवण्यासाठी विरोधी पक्ष देखील प्रबल असणं गरजेचं आहे. या ठिकाणी काही उणीवा देखील आहे. महायुती आणि महाविकास आघाडी या संघर्षामध्ये जवळजवळ लोकसभेमध्ये 1.5 ते 2% मतांचाच फरक होता. तर महाविकास आघाडीच्या लोकांना याच्यामध्ये विजय दिसला आणि मुख्यमंत्री पदासाठी ते भांडत बसले, असं त्यांचेच काँग्रेसचे आमदारांनी देखील या ठिकाणी काही व्यक्त केलं आणि त्यावरून असं दिसतं आहे की महाविकास आघाडीमध्ये जे नेते होते काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उद्धव सेनेचे, त्यांनी कुठेतरी तडजोड करायला हवी होती आणि जे 2 ते 3% वाढीव जे त्यांना मतदान झालेलं होतं ते टिकवण्यासाठी किंवा वाढवण्यासाठी त्यांनी वंचित घटकांना जवळ घेणं गरजेचं होतं. तसेच समाजवादी पार्टी किंवा MMI सारखे जे काही घटक आहेत, या देशातील अल्पसंख्याक आणि दलित समाज आणि मागासवर्गीय समाजाचे काही घटक आहेत त्यांची बाजू घेणं गरजेचं होतं, परंतु ते न केल्यामुळे महाविकास आघाडीने वक्फ बोर्डाच्या संदर्भात संसदेमध्ये घेतलेली बोर्डची धोरण, तसेच OBCचं आरक्षण आणि SC STच्या आरक्षणासंदर्भामध्ये साधलेली चुप्पी याचा परिणाम महाविकास आघाडीवर झाला आणि महाविकास आघाडीची मतं ही विखुरली गेली आणि त्याचा फटका हा महाविकास आघाडीला बसला आणि अशी सुनामी येऊन भांडवलशाही लोकशाही महाराष्ट्रामध्ये प्रबल झाली. असो काही असो, लोकशाही आपल्याकडे जिवंत आहे आणि भांडवलशाही व्यवस्थेवर अंकुश ठेवण्यासाठी उद्धव ठाकरेंनी शरदचंद्र पवार जे 85 वर्षाचे असून त्यांनी ज्या तडफेने निवडणूक लढवली त्यांचं कौतुक, तसेच काँग्रेसच्या नेत्यांचं देखील कौतुक आहे. सोनिया गांधी असोत, राहुल गांधी असोत, प्रियंका गांधी असोत, यांनी केलेलं काम हे महत्त्वाचं आहे. तसंच भारतीय जनता पार्टीचे देवेंद्र फडणवीस हे लोकप्रिय नेते झालेले आहेत. त्यांनी सर्व जाती धर्माची मोठ बांधलेली आहे आणि त्यांच्यावर किती टीका झाली तरी ते सक्षमपणे त्या गोष्टीला कुठेही घाबरले नाहीत आणि सक्षमपणे त्यांनी धुरा सांभाळली आणि भारतीय जनता पार्टीला कधी नव्हते एवढे 132 जागा त्यांनी मिळवून भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रामध्ये मान्यता प्राप्त झाली. मराठ्यांना OBCमध्ये समावेश करण्याचं जे काही धोरण जरांगे पाटलांनी उभं केलं आणि जरांगे पाटलांच्या या धोरणामुळे OBC जागृत झाला आणि त्याचा फटका महाविकास आघाडीला झाल्याचं दिसून येत आहे. त्यामुळं आगामी निवडणुकीमध्ये किंवा पुढील वाटचाल करताना शरदचंद्र पवार असोत, उद्धव ठाकरे असोत किंवा काँग्रेस असोत, यांनी एक कल्ली भूमिका न घेता सर्व समाजाला जवळ करून एक वेगळी आघाडी उभी करावी आणि आगामी येणाऱ्या जिल्हा परिषद असोत, नगरपालिका असो की महापालिकेच्या निवडणुकीमध्ये अशाच प्रकारे एकजुटीने संघर्ष करावा अशी अपेक्षा आहे. जनतेने दिलेला जो कौल आहे आपल्याला मान्य आहे आणि या सर्व जनतेचे तसेच निवडून आलेल्या सर्व सर्व आमदारांना त्रिवार अभिनंदन करून माझा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.